दोन दिवसापूर्वी मीटिंग झाली त्या मिटिंग मध्ये व्हॉट्सअपवर यायचं होते मेसेज पाठवले होते नंतर माझे काही विरोध होते का सर्वांना तो आणतो संघ घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे मी जो विरोध केला त्या विरोधावर मी ठाम आहे पण विषय फक्त एवढाच आहे का गावाचा एकोपरा राहिला पाहिजे आसपासच्या परिसरामधले पंचकुशी लोक सांगतात शिडीचे लोक काही पण दुर्घटना घडली किंवा काही पण घडले एकत्र येतात आणि तो आणतो आज तुमच्या रामनवमीला गालबोट लागून राहिलं मागच्या वेळेस पण लागलो ला दोन वर्षापूर्वी आणि आज आम्ही बसून तो निर्णय सगळ्यांनी हे केलं तर मी सगळ्यांसह चर्चा केली सगळ्यांचं म्हणणं असं आलं का इथून पुढं आपण या चुका होऊन नाही द्यायच्या दरवेळेस आपण आपल्या पद्धतीने ठरल्या पद्धतीनं सगळ्यांना एकत्र घेऊन आणि रामनवमी साजरी झाली पाहिजे आणि रामनवमीचा तो आणतो जो उत्सव हो राहतो आणि बाबांनी जे आजपर्यंत परंपरा चालली ती एकोप्यानी आणि सगळ्या शिडीकरांच्या प्रेमाने पुढे गेली पाहिजे त्यासाठी मी पण सगळ्यांना मान्यता दिली की बाबा ठीक आहे बाबा मी यावेळेस माघार घेतो नाही तर आमचा पण निर्णय झाला होता सुरेश झेवणं आम्ही सगळे ठरलं होतं सगळे मिळून तो तो टांना करू तो आणतो आज बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आलं आणि शिर्डीत ते पंचकोशीच नाही पण तो आणतो देश विदेशातून सगळीकडून लोक येतात आणि सगळ्यांची इच्छा राहते इथले लोकांमुळे तो आणतो शिर्डीची जी परंपरा आणि साईबाबाचा उत्सव हा बाबानी चालू केला हा इथं कुठे गालबोट नाही लागला पाहिजे मागच्या वेळेस जे आमचे वाद झाले त्या टायमाला आपल्या तिथं पाण्या तिथं झालं तर मी त्या टायमाला माझ्या मनाला असं दुःख वाटलं की तो आणतो या अध्यक्षाच्या वादामुळे झालं का आपल्या आपसातल्या वादामुळे झालं ती ऍक्सिडेंट झाली सगळ्यांनी त्या टायमाला सुद्धा सगळ्यांना मदत केली आणि सगळ्यांनी तू आणतो जेवढं होईल तेवढं प्रयत्न केला की बाबा तो माणसापूर्ण त्यांची ते घड पण तरी पण सगळे त्यांच्या घरी गेले त्यांना जी मदत करायची ती केली आणि हा एकोपा कमी नाही व्हा याच्यासाठी शिर्डीकरांनी एकत्र यावं हो, आता ज्याप्रमाणे ठरलं का तू आणतो सर्वसामायिक विषय या कमिटीमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आणि जे पण तू आणतो शिर्डीमधले स्थानिक आहे पूर्वीपासून त्यांना सगळ्यांना घेतल्या जावं मी यांना विनंती केली त्यांनी ती मान्य केली मी त्यांचे आभार मानतो सगळ्यांचे कमिटीचे पण आणि सगळ्यांचे आणि ज्या पण आजपर्यंत कार्यक्रम होती ते कार्यक्रम व्यवस्थित झाले पाहिजे पुढच्या वेळेस सुद्धा याच्यापेक्षा मोठे झाले पाहिजे आणि सगळे एकत्र असले तर एक उत्सव राहतो एक कार्यक्रम राहतो आणि ते आनंद वेगळा राहतो एखाद्या छोटं लग्न जरी असलं तर त्या लग्नामध्ये एखादा जर चुकला तरी दुःख वाटतं मग हा एवढा मोठा कार्यक्रम जर शिडी मधला होतो मग तू माझं सगळे का पण नसावं यासाठी मला प्रयत्न होता आणि आपल्या शिडीकरांनी सगळ्यांनी मान्य केलं तर व तो आणतो हा कार्यक्रम सुंदर आणि व्यवस्थित झाला पाहिजे यासाठी सगळ्यांनी योगदान द्यावं यासाठी मी प्रयत्न करतो याच्या तो आणतो शिर्डी युवा ग्रामस्थ असू स्वराज्य सेना असू छत्रपती शासन असू आपले सुरेश भाऊ आरने तू आणतो यांची विरा विराट येते आणि जे मेन मेन लोक सगळे तिथे राहतील आणि हा कार्यक्रम एक चांगल्या विकोपाला म्हणजे एकदम मोठा करून तो आणतो शिर्डीची शान होतील आणि शिर्डीमध्ये जे असं वाटतं वाद करतात शिर्डीमध्ये वाद होतात पण ते एक क्षणिक असतात पण ते काहीतरी चांगल्यासाठीच होतात आणि ते का आज सगळे मिटलेले त्यामुळे आज सुरेश भाऊ पण आलेले बाकीच्या संघ पण मी फोनवर बोलणार आहे उद्या सगळ्यांना बोलून तू आणतो सगळ्यांना तू आणतो योग्य योग्य प्रकारे मान सन्मान दिला जाईल आणि इथून पुढं शिर्डीचा विकास आणि शिर्डीची जी पण जात्रा होईल ती चांगली व्हावी यासाठी मी साहेबाला प्रार्थना करतो okay. दोन हजार पंचवीसच्या संदर्भात योग पॅलेसला इथं ग्रामस्थांची मिटिंग झाली त्या दिवशी अप्पा शिंदे कामानिमित्त बाहेर गेले होते ते त्या मिटिंगला येऊ शकले नाही पण मागच्या वर्षी दो ला। थी, थी, आ, थी, थी, आ, आ, दोन हजार चोवीसला शिवाजी भाऊ असतील कमळकर भाऊ असतील भैया साहेब असतील बाबासाहेब अप्पा असतील सखि भाऊकोते असतील सुधाप्पा शिंदे असतील रमेश भाऊगुंबकर असतील या सगळ्यात सुजित भाऊगुंबकर असतील नितीन दादा नितीनदादा शेळके असतील या सगळ्या लोकांनी एक निर्णय घेतला होता का मागच्या तीन वर्षापूर्वी साधारण दोन रामनवमीचे अध्यक्ष झाले आणि दोन रामनवमीचे अध्यक्ष झाल्यानंतर कार्यकारी अध्यक्ष त्या रामनवमीचे अध्यक्ष झाले त्यानंतर ह्या सगळ्या मान्यवरून एक निर्णय घेतला की आपण गावात एकोपा टिकवण्यासाठी आपण एक चांगला एक प्रकारचा निर्णय घेतला पाहिजे गावात एक अध्यक्ष आणि सगळ्यांना सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन ही रामनवमी चांगल्या प्रकारची साजरी केली पाहिजे म्हणून मा ह्या वर्षी प्रतापराव जगताप यांच्या माध्यमात माध्यमातून ही मिटिंग बोलवली होती आणि त्या मिटिंगमध्ये सगळ्यांना कॉल केलं होतं व्हॉट्सअपवर कॉल केला होता पण मागच्या ह्या सगळ्या मान्यवरांचं जे गावातले जे मान्यवर आहे यांचा असा निर्णय ठरला होता की आपल्याला हा वादग्रस्त करण्यापेक्षा आपल्याला तीन चिठ्ठ्या काढायच्या आहे त्यामध्ये तीन चिठ्ठ्या होत्या एक शिंदेंची चिठ्ठी होती एक वारुराची चिठ्ठी होती आणि जगतापांची चिठ्ठी होती ती माझ्या मते यशवंत गायके ह्या ज्येष्ठ व्यक्तींनी त्या चिठ्ठ्या काढल्या गावातले त्यावेळेस सगळेच मान्यवर उपस्थित होते आणि त्या उपस्थितीमध्ये प्र प्रथमतः जगतापांचं नाव घोषित झालं आणि त्या जगतापांच्या तर्फे प्रतापराव जगताप यांची दोन हजार चोवीससाठी निवड करण्यात आली होती त्यानंतर दुसरी चिठ्ठी निघली होती वाडोळींची त्यामध्ये दिपकराव वारवळे यांची नाव घोषित करण्यात आलं आणि तिसरी चिठ्ठी जी निघणार होती निघली होती ती शिंदे परिवारची होती आता पुढच्या वर्षी आमचं सगळ्या ग्रामस्थांचं आणि सगळ्या मान्यवरांचं एकमत झालं आहे का संजीव बाप्पांनी ज्या ज्या काही मागण्या किंवा त्यांनी सांगितल्या त्या सगळ्या प्रकारच्या ह्यामध्ये थोडं मागं पुढं झालं कोणला विश्वासात घेतलं नाही घेतलं तर संजीव अप्पाचं पण म्हणणं बरोबर सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे सगळ्यांनी एकोपत्र राहिलं रा पाहिजे कारण पंधरा दिवसचं राजकारण संपल्यानंतर आपल्याला शिर्डीचा विकास असेल शिर्डीची यात्रा असेल शिर्डीचा उत्सव असतील शिर्डीचा कुठला पण विषय असेल त्या संदर्भात आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन एक काम केलं पाहिजे म्हणून आम्ही सगळ्या मान्यवरांनी संजीव अप्पा शिंदे यांचं सगळ्यांनी म्हणणं ऐकून घेऊन यावर्षी दीपक वारुळे यांची जी अध्यक्षपदाची निवड आहे ती कायम ठेवलेली आहे त्यानंतर संजीवप्पा शिंदे यांनी काही दुरुस्ती सांगितलेली आहे ती दुरुस्तीसुद्धा आम्ही सगळ्यांनी मान्य केलेली आहे आणि पुढच्या वर्षी शिंदे परिवारातला जो कोणी अध्यक्ष असेल त्याला सुद्धा पुढच्या वर्षी संधी देण्याचा आमचा सगळा ग्रामस्थांचा निर्णय झालेला असेल आम्ही सगळ्यांच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने खरं म्हणजे यामध्ये शिवाजी भाऊ असतील कमलकर भाऊ असतील सुधाप्पा असतील आणखीन जी आर्ने असतील ह्या सगळ्या मान्यवरांनी एक गावाचा एकोपाठ ठेवण्यासाठी सगळ्यांना एकत्र बोलवलं आज संध्याकाळी तावड तातडीची मिटिंग घेतली आणि संजीव बाप्पाच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा ज्या काही त्यांचं म्हणणं होतं ते सगळं ऐकून त्याच्यावर एकमत केलं त्यामध्ये नितेनराज शेळगे होते सचिन कोते होते ह्या सगळ्या मान्यवरांनी त्यामध्ये एकत्रपणाने बसून ही चर्चा संपवलेली आहे आणि आम्ही सगळ्यांच्या वतीने संजीव बाप्पा शिंदेचं मनपूर्वक मनापासून अभिनंदन करतो कारण गावाचा एखादा निर्णय घेत आणि त्या गावाच्या बरोबर राहण्याचं काम संजीवप्पा सिंदे यांनी केलं त्याबद्दल था त्यांचं आमच्या शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आणि रामनवमी कमिटीच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपजीवप्पानी सांगितल्याप्रमाणे ज्या काही आमच्याकडून मागं झाले झाल्या असतील चुका त्या दुरुस्त करण्याचं काम आम्ही सातत्याने करू एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो ओके ठेवून आमची जी मिटिंग झाली त्यामध्ये असं ठरलं की सर्व ज्या कमिट्या आहेत त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक त्या कमिट्यामध्ये प्रमुख म्हणून किंवा त्यांचा सहभाग याच्यामध्ये असो ठेवायचा आहे आणि तो ठेवून सर्वांनी मिळून सर्वांनी मिळून रामनवमी अगदी उत्साहात आणि चांगल्या प्रकारे साजरे करायचे आहे एवढं आता मीटिंगमध्ये झालं ओके शिर्डीमध्ये श्री साईबाबांनी रामनवमी उत्सव सुरू केलेला असल्यामुळं शिर्डीच्या रामनवमी उत्सवाला एक विशेष महत्व आहे श्री साहेबाने सर्वांना बरोबर घेऊन हा हा उत्सव सुरू केलेला आहे आणि अलीकडच्या काळामध्ये दोन चार वर्षापासून थोडीशी शिर्डीच्या रामनवमी उत्सवामध्ये काही समज गैरसमज असल्यामुळं झाले असल्यामुळं थोडं रामनवमीच्या अध्यक्षपदाच्या बाबत काही वादविवाद झाले परंतु सर्व मान्यवर या ठिकाणी आपली मान्य कलस बापू आहेत ज्ञानेश्वर गोंदकर आहेत डॉक्टर एकनाथ गोंदकर जे आहेत रमेश भाऊ गोंदकर आहेत कमलकर कोते आहेत संजय अप्पा शिंदे सचिन निती कोते नितीनराव शेळके सुजयदाधव गोंदकर सुरेशराव आर्ने रमेश भाऊ गोंदकर असे अनेक मान्यवर प्रतापराव जगताप सदाभाऊ शिंदे असे आम्ही गेल्या तीन वर्षापासून बाबासाहेब पाटील कोते आहेत आम्ही अनेक सर्व मान्यवर आणखी काही इतरही मान्यवर आम्ही एकत्र बसून हा वाद होणार नाही कारण हा शेवटी बाबांनी सुरू केलेला उत्सव आहे हा अतिशय सर्व ग्रामस्थांनी सर्व समाजातील घटकांनी एकत्र ये येऊन हा उत्सव अतिशय चांगला देशभरामध्ये याची हे पोहोचला पाहिजे असा हा उत्सव आहे आणि हा चांगला उपक्रम आपण शिर्डीमध्ये केला पाहिजे असं एकमत झालं आणि या वर्षीचा जो काही अध्यक्षपदाचा वाद हा मिटला संजीव बाप्पा शिंदे ज्या काही सूचना होत्या त्या योग्य होत्या त्या सर्व आम्ही मान्यवरांनी स्वीकारल्या आणि इथून पुढे कुठलेही मतभेद होणार नाही याची काळजी सर्व मान्यवरांनी या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे हा उत्सव जो आहे या यात्रा कमिटी आहेत याच्यामध्ये सर्व समाज गट समाजातील घटकांना संधी देऊन त्यांना याच्यामध्ये सहभागी करून घेण्याचाही निर्णय या ठिकाणी झालेला आहे आणि इथून पुढे कुठलाही मतभेद होणार नाही असं या आमच्या सगळ्या मान्यवरांच्या बैठकीत ठरलं संजय बाप्पा शिंदेंनी त्याच्यामध्ये सुरेश आरणे आहेत हे पुढे आले आणि त्यांना मी शिर्डीकरांच्या वतीने धन्यवाद देतो की आपण शेवटी गावचा इकोपा टिकवण्यासाठी ते पुढे आले इथून पुढे सर्वांनाच बरोबर घेऊन प्रत्येक वर्षी हा चांगला रामनवमी उत्सव आपण साजरा करू असं या ठिकाणी ठरलं आणि पुढच्या वर्षी शिंदे परिवारातून जो त्यांचा जो निर्णय होईल कुटुंबियांचा जो अध्यक्ष तो अध्यक्ष या ठिकाणी करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि पुढच्या वर्षी जसे हा वाद होणार नाही या वर्षी आणि इथून पुढे कायम अतिशय चांगली रामनवमी उत्सव आपण या ठिकाणी करू एवढी या ठिकाणी सगळ्या मान्यवरांनी भावना दाखवली आणि ठरवलं याबद्दल मी सगळ्या आपल्या मान्यवरांना धन्यवाद देतो उत्सव चांगला करण्यात आणि सर्व शिर्डीकरांना मी आवाहन करतो मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि हा उत्सव आपण मोठ्या दिमागदार सोहळा या ठिकाणी करू एवढीच भावना व्यक्त करतो आज शिर्डी ग्रामस्थांमध्ये रामनवमी उत्सवाच्या अध्यक्षपदावरून काही किरकोळ मतभेद झाले होते ते आज आम्ही सगळ्यांनी सामोपचारांनी मिटवले शिर्डी गाव एक संक्रमण काळातून जात आहे सध्या शिर्डीची परिस्थिती शिर्डीचे अनेक लोक दहशत झाले आहे आणि साईबाबांनी सुरू केलेला हा उत्सव आहे हा अतिशय निर्विघ्न पार पाडावा आणि यासाठी आम्ही सर्व गावकऱ्यांनी पुढाकार घेतला त्यामध्ये जे काही मतभेद होते आम्ही सर्वांनी बसून एकोप्याने सर्व मिटवले आणि या उत्सवाची जी सुरुवात होणार आहे ती अतिशय दिमागदार होणार आहे आणि सांगतो सुद्धा दिमागदार होणार आहे या निमित्ताने मोठे मोठे पैलवान जे नामवंत पैलवाने देशभरात जे कुस्त करतात अशा पैलवाना आम्ही आमंत्रित करणार आहोत त्याचबरोबर रघुवीर खडकर यांचा तमाशा असेल साईबाबांच्या काळापासून हा तमाशा तो तमाशा असेल लावण्याचा कार्यक्रम असेल बैलगाडा शर्यत असेल नाटक असेल असे विविध कार्यक्रम त्याचबरोबर पालखीमध्ये जे पायी साई भक्ती येतात त्यांच्या स्वागतासाठी त्यांना आपण दशम्या देणार आहोत तसेच गावामध्ये विविध गावकरी यांना पायी पालख्यांसाठी जी भोजनाची महाप्रसादाची व्यवस्था करतात त्याचबरोबर गोदावरीवरून कावडीने पाणी आणून बाबांना स्नान केलं जातं असे विविध कार्य भरगत असे कार्यक्रम असतील दोन हजार अकरा जी ऐतिहासिक रामनवमी झाली होती तशीच रामनवमी ही व्हावी वर्ल्ड बुक मध्ये तिचं जा नोंद झाली होती तशीच यावर्षीही व्हावी तिथे पुढच्या वर्षीही व्हावी असा सातत्याने प्रयत्न आहे आम्ही सर्व एकोप्याने आणि त्याचबरोबर शिर्डीची तरुण मंडळी आहे आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून या रामनवमीमध्ये सक्रिय आहे या पुढच्या काळामध्ये तरुण मंडळीला यामध्ये सहभागी करून घेतलं जाईल आणि त्यांच्यावर सुद्धा जबाबदाऱ्या देऊन त्यांच्याकडून ही रामनवमी अतिशय उत्कृष्ट कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू आज आ, सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हे आज मतभेद मिटलेले आहेत गावा घर असलं घरामध्ये भांडं लागतं एकमेकाला आवाज येतो तसंच आमचं एक घर आहे आम्ही सर्व एकमेकाचे जवळचे आवाज हे गाव सर्व जाती धर्माचं आहे साईबाबांनी सबका मालिक एक संदेश दिला आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहोत त्यामुळे आज हे मत तिथे संपले रामनवमी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाईल असे या निमित्ताने सांगतो जय